सकाळचं प्रसन्न वातावरण जसं मनाला शांती देतं, तसंच आपले भारतीय सण उत्सवसुद्धा मनाला शांती आणि नवीन उमेद देतात व असाच एक ग्रामीण संस्कृती जपलेला सण म्हणजे शिराळ. आणि या सणाच्या माध्यमातून भारतीय संस्कृती आणि करोडो भारतीयांची अस्मितता यातून पाहायला मिळते. या सणाचे काही महत्त्वाचे क्षण या व्हिडिओच्या माध्यमातून टिपलेले आहेत.
चंदनाची उटी कुंकू केशरा हिरे जडित मुकुट शोभेला भेटील शंकर दिगंबर जय तुझे देवा. शंकरा गिरिजा पार्वती वरा आरती ओवाळू महेश्वरा गंगा गौरी वरा जय तुझे देवा. काशी गंगेला बोली श्यामाची झाली पार्वती शंभूला देवी कैलासी नांदली.
ज्यावेळेस या उत्सवामध्ये महिला सहभागी होतात आणि एकमेकांचा हात धरून त्या शिराळाभोवती फिरतात व गाणे म्हणले जातात, यावरून मला असं म्हणायचं की इथं आल्यानंतर सगळी विषमता व आपसातली भेद विसरून यात सगळे एकरूप होतात.
गुरुदेवा मला
वरून लय भारी दिसायला.
गुरुदेवा मला तुमची सेवा. गुरुदेवा मला तुमची सेवा. खाऊनी गेलाया पळूनी, खाऊनी खाऊनी गेलाया पळूनी, खाऊनी खाऊनी गेलाया पळूनी, खाऊनी खाऊनी गेलाया पळूनी. तुझ्या आईला देते मी सांगून, सांगून तुझ्या आईला देते मी सांगून.
करता काही करता काही नाही आता.
आपली संस्कृती ही हेच शिकवते, एकतेमध्ये किती ताकद आहे. ही संस्कृती अशी टिकून राहावी व येणाऱ्या पिढीलासुद्धा हिचा वारसा लाभावा आणि त्यांना शिराळ म्हणजे काय आणि तो उत्सव साजरा करण्यामागचा उद्देश व हेतू त्यांना समजावा, यासाठी ही परंपरा जपून ठेवणे आवश्यक आहे.